नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. श्रावण महिन्यामध्ये भरपूर ठिकाणी मस्त अशी गव्हाची खीर नैवेद्यासाठी बनवली जाते. त्यामुळेच आज आपण गहू तयार करण्यापासून ते गव्हाची खीर बनवण्यापर्यंत अगदी डिटेल व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं बघा आपण मस्त अशी गव्हाची खीर बनवली, त्याच्यामध्ये साजूक तूप आणि दूध टाकून खाण्यासाठी ही पौष्टिक खीर खूप छान लागते. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करून बघा. बनवायला खूप सोपी आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इथं बघा खीर बनवण्यासाठी आपण दीड कप गहू घेणार आहोत. बघा तुम्हाला जेवढी खीर बनवायची आहे त्यानुसार तुम्ही गहू घेऊ शकता. हा जोड गहू आहे, हा कुठल्याही मार्केटमधील दुकानामध्ये मिळतो. गव्हाची खीर बनवण्यासाठी जो गहू लागतो तो गहू द्या म्हटलं की अशा प्रकारचा गहू देतात. आणि हीच खीर तुम्ही साध्या गव्हापासून सुद्धा बनवू शकता. म्हणजे आपण चपातीसाठी जे गहू वापरतो ना मंडळी, त्यापासून सुद्धा तुम्ही ही खीर बनवू शकता. तर हा आपण असा जोड गहू घेतलेला आहे. तर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला दोन ते तीन वेळा. नंतर अशा प्रकारे चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला एक पंधरा ते वीस मिनटं याच्यातील पूर्ण पाणी निथळेपर्यंत ठेवून द्यायचं आहे. आणि पाणी निथळल्यानंतर याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. वाटताना मात्र मिक्सर चालू बंद करत वाटून घ्यायचं आहे, एकदम मिक्सर चालवू नका. अगदी भरड करून घ्यायचे, आपल्याला जास्त बारीक अजिबात वाटायचं नाही. तर इथं बघा अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे, ताटामध्ये काढून घ्यायचं आहे अशा पसरट आणि सर्व छान असं पसरवून घ्यायचं आहे. याला फॅन खाली किंवा उन्हामध्ये एक ते दोन तास आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. सुकल्यानंतर पूर्णपणे बघा याला अशा प्रकारे चोळून घ्यायचं आणि अशा प्रकारे पाकडून याचा साल वेगळं करून घ्यायचं आहे. लगेचच पटकन निघतं, बघू शकता तुम्ही. तर इथं आपला खीर बनवण्यासाठी गहू तयार झाला आहे. हा तुम्ही अगोदरसुद्धा बनवून स्टोअर करून ठेवू शकता. तर दीड कप गहू आहे, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आपला तांदूळ टाकून घ्यायचेत. तांदूळ टाकल्यामुळे ना मंडळी छान खिरीला आपल्या एकसारखेपणा येतो, एकसंधपणा येतो, त्यामुळे तांदूळ जरूर टाका. आता हे दोन्ही आपल्याला छान धुवून घ्यायचे स्वच्छ. आता हे मिश्रण आपल्याला छान असं मिक्सरमध्ये सॉरी कुकरमध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपण इथं बघा दीड कप गहू घेतला होता, त्यासाठी इथं आपल्याला सुरुवातीला तीन कप आणि नंतर पाव कप पाणी टाकून घ्यायचं आहे.
दीड कप गव्हासाठी सव्वा तीन कप पाणी टाकून घेतले मी. आता याच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्यात बघा आपल्याला मीडियम टू स्लो गॅसवरती, मोठ्या गॅसवर करू नका, नाहीतर गहू आपले ना व्यवस्थित शिजले जात नाहीत. त्याच्यामुळं मीडियम टू स्लो गॅसवरती याच्या पाच ते सहा आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्यात. तोपर्यंत इथं बघा मी कढईमध्ये थोडंसं तूप टाकून घेतले. याच्यामध्ये थोडेसे काजू तळून घ्यायचेत आपल्याला. बदामसुद्धा आपण तळून घेतोय. सहा ते सात काजू आणि सहा ते सात बदाम आपण इथं छान तुपामध्ये फ्राय करून घेतलेत. तर इथं बघा सहा ते सात शिट्ट्यानंतर मस्त असे आपले गहू शिजून तयार झालेत. आता याला अगोदरच चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली खीर मस्त अशी एकसारखी होते. मस्त शिजले बघा, अशा प्रकारे शिजवून घ्यायची आपल्याला. आता यामध्ये एक कप चिरलेला गूळ टाकून घ्यायचा. गूळ मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आपण जी कढई घेतली होती ना ड्रायफ्रूट तळण्यासाठी, त्यामध्ये हा सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता त्यामध्येच आपण एक कप पाणी गरम करून टाकून घेतलं आहे. ज्या क कुकरमध्ये आपण खीर शिजवून घेतली ना, गहू शिजवून घेतला ना, त्यामध्येच मी एक कप पाणी गरम करून टाकून घेतलं. तुम्ही पाणी थोडंसं तुमच्या आवडीनुसार, खीर किती तुम्हाला पातळ हवी आहे किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता. आणखी अर्धा कप गूळ मी टाकून घेतला आहे. मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्येच इथं आपण ओलं ओलं खोबरं टाकून घेतलं आहे मी. तुमच्याकडं ओलं खोबरं, ओला नारळ नसेल ना मंडळी, तर तुम्ही सुकं खोबरंसुद्धा कट करून ज्यावेळेस आपण ड्रायफ्रूट तळून घेतले त्यावेळेस तळूनसुद्धा टाकू शकता. थोडीशी जायफळ किसून टाकून घ्यायची आहे. गुळाचा पदार्थ असेल ना मंडळी, तर जायफळची चव खूप छान लागते. त्यामध्येच आता अर्धा चमचा इथं बघा सुंठ पावडर टाकून घेतली आहे. अर्धा चमचा आपण इथं वेलची पावडर टाकून घेतली आहे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दीड कप गव्हासाठी इथं आपण दीड कपच गूळ वापरलेला आहे. याच्यामध्ये छान अशी मध्यम गोडीची खीर बनवून तयार होते. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल ना तर तुम्ही आणखी थोडासा गूळ वाढवू शकता. आपण जे ड्रायफ्रूट्स तळून ठेवले होते ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि ही खीर जी आहे ना मंडळी, एक दहा ते बारा मिनटं अशा प्रकारे मिक्स करत आपल्याला मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. शेवटी साजूक तूप टाकायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि बारा मिनिटानंतर बघा खीर आपली मस्त अशी शिजून तयार झाली आहे. अगदी या प्रमाणामध्ये परफेक्ट खीर बनवून तयार होते. तुम्ही सुद्धा नक्कीच अशा प्रकारे या प्रमाणामध्ये बनवून बघा. करायला खूप सोपी आहे, चवीला अगदी अप्रतिम होते. आपण जे ड्रायफ्रूट तळून घेतले होते ते थोडेसे वरती टाकून घ्यायचे.
तर इथं आपली मस्त अशी खीर बनवून तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ना मंडळी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.